मंडळी, बीड जिल्ह्यातला जातीवाद हा कुठपर्यंत नेऊन ठेवला आहे आणि आपला हाच महाराष्ट्र का? मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या एक मराठा चेहरा आणि एक वंजारी चेहरा यांच्या दोघांमध्ये ही भिन्न झालेली आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्याच निषेधार्थ म्हणून आता महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. एक समाज त्याचा हक्क मागतोय तर दुसरा समाज जाणून बुजून रस्त्यावरती येऊन आक्रोश करतोय. तर मंडळी, आता बीड जिल्ह्यामध्ये काही अशा घटना समोर येत आहेत, काही बिंदू नामावलीप्रमाणे ही बीड जिल्ह्यामध्ये जाणून बुजून काही SC ST open यांच्या जागेवरती वंजारी समाजाची पदं भरली गेली आणि आता त्याचेच पडसाद म्हणून आपल्याला दिसत आहे. तर संतोष देशमुख यांच्या प्रकरणी SIT नोंदवली गेली आणि त्याच SITमध्ये एक वाल्मिक कराड यांच्या अगदी जवळचा व्यक्ती त्या SITमध्ये नेमला आहे म्हणून चर्चा होती. तर मंडळी, बीड जिल्ह्यातील एक पोलीस दलामध्ये एक प्रेस कॉम हा ग्रुप आहे आणि या ग्रुपमध्ये सर्व पत्रकार बांधव आणि असे बरेच काही मंडळी याच्यामध्ये आहे आणि एक PI, एक वरिष्ठ अधिकारी हा मॅसेज करतो आणि म्हणतो, बजरंग सोनवणेची मी जर पत्रकार परिषद घेतलं तर त्याची चड्डी उतरेल, असं हा API म्हणत आहे. याचं नाव गणेश मुंडे आहे. तर मंडळी, गणेश मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध हे अगदी जवळचे आहेत. तर मंडळी, गणेश मुंडे यांना हे कृत्य करण्याची गरज काय होती? आणि नंतर काही पत्रकारांनी तिथे मॅसेज करायला सुरुवात केली, तर नेमकं तुम्ही कोणाचं नाव घेतात, कोणत्या खासदाराला म्हणत आहात, खासदार तुम्ही जर ग्रुपमध्ये असाल तर काहीतरी प्रतिक्रिया द्या. हाच मॅसेज बजरंग सोनवणे यांच्यापर्यंत पोहोचला आणि गणेश मुंडे यांनी हा मॅसेज डिलीट करून टाकला. नंतर उस्मान शेख जो ग्रुप ॲडमिन होता त्यांनी गणेश मुंडे यांना त्या ग्रुपच्या बाहेर काढलं आणि बजरंग सोनवणे यांनी आता तक्रार मानव अधिकार यापर्यंत गेली आहे, म्हणजेच ही तक्रार दिल्लीपर्यंत गेली आहे. तर मंडळी, आता बजरंग सोनवणे यांनी पुण्यामधील एका मोर्चात सांगितलं, तुझ्यात हिंमत असेल तर तू प्रेस कॉन्फरन्स घेऊन दाख आणि काय बोलायचं ते बोल. तर मंडळी, हा एक जातीवादच म्हणायचा तर काय म्हणायचं? मंडळी, एक समाज त्याचा न्याय मागतोय तर दुसऱ्या समाजामध्ये असे पोलीस दलामध्ये व्यक्ती असतील तर न्याय कोणाला मिळणं हे अशक्य आहे. गणेश मुंडे हा मूळ सोलापूर जिल्ह्यातला आहे, परंतु मागील काही वर्षांपासून तो बीडमध्ये कार्यरत होता आणि त्याची नंतर धाराशिवला बदली झाली आणि आत्ता म्हणजे मागच्या महिन्यातच 3 डिसेंबरला त्याचे पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये बदली झाली आणि बीड जिल्ह्यामध्ये बदली झाल्यानंतर त्याचे हे कृत्य समोर आले आहे आणि आता पुन्हा त्याची तात्काळ बदली केली गेली आहे असं सांगितलं गेलं आहे. तर मंडळी, हा गणेश मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यातील नेमकं वाद काय होता आणि बजरंग सोनवणे आणि गणेश मुंडे यांचा हा वाद का पेटला तुम्ही नक्कीच ऐकला असेल. परंतु आता गणेश मुंडे याला कोण सपोर्ट करत होतं का हा देखील प्रश्न पडला आहे. मंडळी, कोणीही असो, कारण एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याला असे बोलण्याचे अधिकार नाहीत. मंडळी, कुठल्याही स्थानिक क्षेत्रात असे जातीवादी लोक असतील तर यांचा कर्दनकाळ केलाच पाहिजे. मंडळी, ही व्हिडिओ आणि पोस्ट नक्कीच शेअर करा.